नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की तुळशीचे हे झाड जन्माला कसे आले, तुळशीची निर्मिती किंवा उत्पत्ती कशी झाली, पृथ्वीवर हे तुळशीचे झाड जन्माला कसे आले, म्हणजेच तुळशीची कथा आपण या व्हिडिओमध्ये आधी जाणून घेणार आहोत. प्राचीन काळात जालंधर नावाचा राक्षस चारीकडे खूप उत्पात करत होता. राक्षस वीर आणि पराक्रमी होता. त्याच्या साहस असल्यामागे कारण होते त्याच्या पत्नी वृंदा हिचे. पतिव्रता धर्म तिच्या प्रभावामुळे तो सर्वव्यापी होता. परंतु जालंधराच्या या उपद्रवामुळे त्रस्त देवगण प्रभू विष्णूंकडे आले आणि संरक्षणासाठी याचना करू लागले. त्यांची ही प्रार्थना ऐकून विष्णूने वृंदा हिचे पतिव्रता धर्म भंग करण्याचा निश्चय केला. इकडे वृंदाचे सतीत्व नष्ट झाल्यामुळे देवतांशी युद्ध करत असताना जालिंदराचा मृत्यू झाला. वृंदाला ही गोष्ट लक्षात आल्याक्षणी तिने क्रोधित होऊन प्रभू विष्णूंना श्राप दिला की ज्या प्रकारे छळ करून तुम्ही मला पती वियोग दिला आहे, अगदी त्याचप्रमाणे तुमच्याही पत्नीचा छळपूर्वक हरण होऊन स्त्रीवियोग सहन करण्यासाठी तुम्हाला मृत्यूलोकात जन्म घ्यावा लागेल. असे म्हणत वृंदा पतीसोबत सती गेली. आता ज्या जागी ती सती गेली अगदी त्या जागी म्हणाल तर तुळशीचे झाड उत्पन्नाला आले. म्हणजेच तुळशी या झाडाची निर्मिती झाली, उत्पत्ती झाली, पृथ्वीवरती हे झाड जन्माला आले. आता जर तुम्हाला तुळशी विवाहासाठी लागणारे साहित्य हवे असेल तर त्यामध्ये सर्व साहित्य काय पाहिजे, त्यामध्ये काळे मणी, टिकली, ब्लाऊजचे कापड, चिंच, आवळा, यानंतर हिरव्या बांगड्या, फणी वीस रुपयांना, भेट बत्ताशे वीस रुपयांना. यानंतर म्हणाल तर कापसाचे वस्त्र दहा रुपये, झेंडूचे फुले, त्यानंतर शेवंती, गलाटा, गुलाब अशी ही फुलांची नावे आहेत. यानंतर निशिगंध, अष्टर मिक्स फुले, कमळ, गुलाबगुच्छ हे सर्व फुले विवाहासाठी असतात. आता यानंतर ही सर्व फुलांची लिस्ट आहे. मोगऱ्याचा गजरा तीस रुपयाचे एक, जाईजुई किंवा कुंदा फुलांचा गजरा हा देखील चालेल. तर हे सर्व तुळशी विवाहासाठी लागणारे साहित्याची लिस्ट आहे. मंडळी, तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा आणि ह्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा.
असेच नवनवीन व्हिडिओ आणि माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका.